जाऊ द्या तसंच पुढे सावकाश पाय मत ह्या करा अनिकेत का ह्या कर.
मी आता चौकास पाहिजे जमता पुढे बघ.
दादा मोबाईल काढलं, मोबाईल खिशात पाण्याची पाण्याची पिशवी.
तुझं मध्येच रे.
Hello everyone, welcome back to the channel. आज आहे अनंत चतुर्दशी आणि आज बहुतेक सगळ्यांच्या गणपतीचा विसर्जन चालू असतला. तर अं, कालचं जागरण पण निवाळलं नाही आणि आज थोडं पाऊस पण पडता. तर बघूया, आता तीन वाजत दिले आहेत आणि आज अं, आमच्या वाडीतले अकरा दिवस अकरा दिवसाच्या सगळ्या गणपतींचं विसर्जन थोड्याच वेळात चालू होताला. तर आता पहिल्यांदा आम्ही चाललोय मितेश आणि पांडू सरमळकर यांचो गणपती पोचू आणि त्याच्यानंतर वाडीतल्या बाकीच्या गणपतींचा विसर्जन पण तुमका शॉर्टमध्ये पटपट दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आज तुमका वाडीतल्या सगळ्या गणपतींचं दर्शन एकदम घरबसला मिळतला.
माती एक टोप पाया
कापा.
आधी ठेव वरती, मग तो गावा.
नाही बुडत ना खाली कापा.
ते सध्या ठेव आधी.
कापा जात नाही.
लावा रे बाबानू बुळबुळीत झाला.
ganpati_bappa
morya.
सावकाश सावकाश, हा सावकाश सावकाश, हम्म, सावकाश.
पुन्हा ना.
नाही जाऊ द्या तसंच पुढे सावकाश पाय मत ह्या करा अनिकेत का ह्या कर.
मी आता चौकास पाहिजे जमता पुढे बघ.
हम्म, बुळबुटीचा वाट पाय सारा.
चौकास
बेनून अशी वाट करू होई होती.
पाट काढला काय होतो? गणपती हा, जा. हो तो घे झालो. पाठ सोडून द्या. पाठ सोडा, पाठ सोडा.
वाट सोडा आणि गुरुवारी वर करा.
ये चलो.
हा तो बघ
बुडवा खाली.
उभो उभो करा. पाठून ना फुडकून घ्या.
उभं नाही होय हैतसो.
होय तो मोठो जड ना रंग बघ खाली तसंच उभं पुढं करून ठेवा.
हा सोडा आता. उभं पुढं करून ठेवा.
सगळं उभं पुढं व्हायचं.
हा है ते सोडा.
अरे होतं का?
हा है ते करून बघ. काय ना जातो लोक.
नाही, पाय घट लावा पा.
काय राहतो एवढं जड नाही, जरा हलका.
आपण नाही पाय घट लावा फक्त.
धरलं.
व्हिडिओ बघा. या निरंजनजी.
तर पहिल्या दोन गणपतीच्या विसर्जनानंतर आता प्रभूंचा गणपती पण विसर्जनासाठी येलेलो आहे. आता लगेचच आरती करून विसर्जनाक सुरुवात होईल. कागद खाली कर.
जातलो तो आपणच जातलो.
कसे आपण नाही तो कागद खाली करू, कागद खाली करू तर जातलो.
तो उतलो काय जातलो रे बाबा.
बुडव.
तो बोलो काय जातलो तो.
हा, आता काय सुटले?
तो बोलो काय जातलो रे तू बाबा.
बाहेर काढ कागद, बाहेर काढ.
कुठे जाते का त्याची तशी
होत जात तवरी तर सोडलो. हा हलका नाही भाऊ तुमचा पाठीला.
काय या फुलता
ए गणपती हा थांबा.
या फुलता.
बरोबर आहे गणपती. एक मिनिट हा थांब जरा, मग पाण्यात जरा बुडवतो.
तर आता इथून विसर्जन करून आम्ही खाली चाललो. प्रसाद राणे आणि अजित राणे यांच्या गणपतींचं आगमन झालेला ढोल ताशांच्या गजरात.
हा होय का दोघ जण हो, हा दादा मोबाईल काढलं, मोबाईल खिशात.
नाही, आम्ही मोबाईल वाले नाही रे, तुकारेवाले.
पुकारेवाले ते हो. दादाची पिशी काढलं.
मोरया.
हिरो हिरो धर आता का
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
अरे खडे खडे झाले सगळेच काढतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
असे दोन सोड आणखी वर्ष गणपती धरवर त्याका तू धर.
आधी बुडवा रे जरा, बुडवानी वर काढा, नंतर पुढे हे कर.
आवाज आमच्या हा पटकाडा. हा गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा
म्हणून तुमचा ना
मोरया.
अरे बाहेर गेलं तर मग का
तकडीत घे, तकडीत घे जरा. हे दादाचा फोटो घ्या रे, पहिलो पहिलो घे दादा, तो अर्धोच घे.
आकडे घे दादाच्या पायात घे.
गणपती बाप्पा
अगडे आम.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
हकडी नको, या बाजूक ठेव, दादा रे ठेव.
हे येड्यानो पाठ गणपतीचं पाठ रुंदी कमी होय आणि लांबी असलो तर चालता.
हा
तर चव्हाण बंधू साटम आणि राणे ब्रदर्स यांचे पण सात ते आठ गणपती विसर्जनासाठी मोठ्या तळीवर आणलेले असत आणि आता काही वेळातच आरती करून विसर्जनाक सुरुवात होईल.
हकडी पहिलं कोणतं गणपती?
ते फोटो काढतात ना म्हणून.
हो. मोबाईल खाली उतरलं, पाठ टाकलं. मोबाईल नशी माती वेगळी आहे, माती वेगळी आहे ती.
नाही, मी जाईन आता, मोबाईल उडवते पाठी. नाही रे, इथे कडक आहे काहीतरी. जाऊचा पण येणार नाही कोण. बंट्या दादाला बघते.
जायचंय तुला? मग जाऊ जर जा वाटे.
मला माहिती किती खोल आहे. हा उभा राहतो म्हणजे मी उभी राहू शकते.
छोटा आहे ना रे, छोटा आता.
तो काय जातोय, गेला तो बघ, चालला.
दे.
हो आहे, गेलाय तो बघ.
पुढे जाऊन दे. गणपती बाप्पा.
सोडले तू दौडा दौडा ना. सुभाष सुभाष असतो तर
नाही. पटेल पटेलांचा असतो.
सांगा सांगा मला.
छोट्या,
हे तुम्ही एवढी बनवता
ए छोट्या, ए छोट्या.
गणपती तो बघ कुंभरा बाई ना कलमडातला तुमचं ना हो तो वेगळं ह्याच वेगळा सांगतो त्याचा जागेचो कुंभाराचो कलमठ मुकुटच भारी असतो. चिरपटीच भारी असतो. नाही चांगलं चिरपटी भारी असतो.
उतरतो कशाला?
मेले हात तुटलो तो बघ.
दिसणार नाही, दिसणार नाही.
हात तुटले. मोरया. हे कोणाचा मोबाईल आहे?
मजा करता.
गणेश उचलू होतो वाटतं शुक्र पाया लागतो गावले.
गण्या. फकडे उचलूक सांगा, फकडे उचलूक.
तर अशा प्रकारे वाडीतील बहुतेक गणपतींचा विसर्जन झालेला असा आणि आम्ही आता चाललो देवळाकडे. तर देवळाकडे विक्रम राणेंचा गणपती इलेलो हा आणि आता लगेचच विसर्जनाक पण सुरुवात झालेली आहे. तर आता आपण बघतो मिलिंद लाड यांच्या गणपतीचं विसर्जन. तर खास रोहित आणि समीर आलो हे विसर्जनासाठी मुंबईत जायचे थांबलेले आहेत आणि आता थोड्या वेळातच विसर्जन चालू होईल. तर अशा प्रकारे वाडीतील सगळे बहुतेक गणपती मी कव्हर केले. जर आवडले असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा.